अतिशय अप्रतिम असे पोहे होतात. तर अशा पद्धतीच्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, आपल्या Badri kande pohe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज सकाळच्या नाश्त्याला आपण काय केलं आहे तर पाहूया. तर आज सर्वांच्या आवडीचे असे 1, 2 आणि 3 एकदम गरमागरम असे पोहे तयार केलेले आहेत, एकदम स्वादिष्ट असे. तर चला आपण प्लेटिंग करून घेऊया. पोह्याला लिंबू कलर आलेला आहे, खूप छान असे पोहे झालेले आहेत, मऊ झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अगदी सुट्टे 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 असे झालेले आहेत, कुठेही चिखल झालेला नाही. आणि प्रत्येक पोह्याचा कण बघा कसा आहे, सुटसुटीत असा आहे. चला तर मग आता प्लेटिंग करूयात, पटपट पटपट पटपट. पहिली डिश आपली तयार झालेली आहे, दुसरी डिश तयार झालेली आहे. 4 प्लेट तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण प्लेट तयार करून घेतलेले आहेत. चला आता चमचे ठेवूया त्यामध्ये. 1, 2, 3 आणि 4. तर यामध्ये आपण पहिल्यांदा बारीक खोबऱ्याचा किस आहे तो यामध्ये वरती पेरून घेऊया अशा पद्धतीने. जर तुमच्याकडे शेव असेल तर तुम्ही शेव टाकू शकता, डाळिंब टाकू शकता किंवा बारीक कांदा, टोमॅटो चिरलेला यासोबत दही घेऊ शकता. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण पोह्यासोबत पोह्याची भेळ करून खाऊ शकतो. परंतु तुम्ही खोबरं वापरून एकदा पोहे खाऊन पहा, अतिशय अप्रतिम असे पोहे होतात. तर अशा पद्धतीच्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.